बुडे बाडे आम्हाला काही मरत नका जातो.
हो का? आम्ही उद्या पाठी झालो का?
जेवू तर देत आम्हाला. चला.
बॉटल इकडे.
आम्ही थोडस फिरून येऊ का?
आ
हो, जा ना, जा जा.
पहिले जेवून घ्या आणि मग खेळा.
काही काही नाही.
या पुरीले जेवा गिवाच बेकार होते, राहू द्या, धुवत बसा लागते.
आपण अंदर बसू ना. बसू दे त्याला, जाऊ त्याला, जेवण नाही होत. आणि चल बसा. नाही, हे झोपा इथं. एक जण झोपा,
त्याला झोपा, कोणाला झोपायचं आहे?
एक एक जण झोपा. पण आपल्याला मंकी वगैरे दिसला नाही आहे ना?
मंकी अशी पण तर पाहता इथं पै पैसे देऊन पाहता का तुम्ही मंकी? काय म्हणते, मला मंकी नाही दिसले म्हणते, यायले पैशात मंकी पाहिजे होते. तिथं सँडविच होतं तर वडापाव पाहिजे म्हणे.
हो नाही, झोपा.
ए झोपा.
पोरगी झोपली, आई अंदरच जाऊन बसले.
वाचून राहिला. शानू नको ना, शानू तिला खेळू दे ना.
तुम्ही कशा गो वाटी जाता गो?
शानू मग नाही का ती र-
मारते ते. थांब मग, थांब देते, थांब देते, थांब थांब देते.
देते ना, देते ना.
अरे देवा. ए शा- शानू इकडे पोलीस आहे, पोलीस पोलीस.
त्या दुपट्टा घेऊन पळाली तिकडं.
ते कुठं व- वर्धेला जाते का तो माहित नाही.
बस ना समोर, आपण जेवतो. बस बस बस. नाही बाबू, तुम्ही जेवण चारतो, कोणी जेवा का नका जेवा.
बसा.
बस.
अरे तो बट
बॉटल देऊन द्या
खाऊन
तिखट लागलं.
त्याची बॉटल होती लहान फेकून.
हो, तिथे तोंड एवढं मग झाकण दाताने तोडून टाकलं पूर्ण.
मजा आली आहे ना समोर?
हम्म.
मजा आली ना समोर?
इंटरनॅशनल पार्क नागपूर.
उशीवर नाही बसू नये.
तर छान वाटलं आम्हाला इथे येऊन.
बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
चालू करायला काय बंद करून ठेवून दिली.
तर हा प्लॅनिंग होता दादांचा, तर दादांनी फिरवलं आम्हाला, त्यासाठी खूप खूप
नाही चालू, हा बंद केले होते काल.
हो, हे बाबानं बंद केलं.
धन्यवाद दादा.
हा
तुम्ही फिरवला आम्हाला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
घरी गेल्यावर पैसे काढा.
प्राणी दाखवल्या.
मग
तर आता निघालो आम्ही नागपूरला जायसाठी आणि सर्वात आधी जाऊ मार्केटमध्ये, तर कारण ते सोफा केलेला आहे ना घरी, तर त्याची कवर वगैरे काय ते घ्यायचं आहे म्हणते ते.
एवढे लोक म्हणजे ते चार्जच नाही झालंच नाही तो काल रात्री. जीवनाचे
आणि तर आता जाणार आहोत आम्ही कुठं, गांधीबागमध्ये? आ
नंगा पुतळा.
सर आहे साहेब.
नंगा पुतळा. तर आता जाणार आहोत नंगा पुतळ्यामध्ये. त्याला कपडे शिवून देणार म्हणते बाबा.
बाबा त्या दिवशी पांढरकर काकांनी तसंच म्हटलं होतं.
हम्म, असं आहे.
एक नंगा पुतळा आहे म्हणते, पण तिथे कपडे आहे म्हणते, पण तिथे कपडे घालून कोण नाही
अरे पांडुरंगाच्या पत्रिका होती, त्याला घेतलं.
हो ना, कपडे सासूबाई देणार आहे आम्हाला एक एक साडी घेऊन दोन्ही सुनांना.
हो हा मग काहून हवा नाही फेकून राहिला या? आता इथे थोडं हवा फेकते बरोबर येते ना, थंडी वाढ देणे लागेल गाडी.
भेटणार वाटते, असं असं आलं म्हणजे भेटणार.
रोड गाडी आहे अजून.
नाही, त्याच्याकडे लक्ष नाही मागं गंडल होता मग. हा, इकडे बघ. हे नाही, इकडे बघ.
नेहाश, ए समू
समू समू
हं, इकडे.
तू कुठे गेला?
तर आम्ही आलो इथे आमच्या जाऊबाईंकडे, बाबांच्या बाबांचे मावस भाऊ आहे त्यांच्याकडे आलो. तर तयारी वगैरे केली, आता निघतो थोड्या वेळात. नाश्ता केला, पोहे वगैरे. त्यांना म्हटलं आम्ही राहू द्या, पण त्या काही ऐकत नव्हत्या आमच्या जाऊबाई, कारण त्यांना असं वाटत होतं का आमच्या जाऊ उपवाशीच असणार म्हणून. मग आता नाश्ता वगैरे केला, नाश्ता झाला, सगळं झालं. आता निघत आहे कार्यक्रमासाठी, कारण वेळ झालेला आहे भरपूर.
किती तयारी केला हळदी कुंकवाचा चेहरा छान दिसतो.
हळदी कुंकू लावला तर चेहरा वेगळा
हे काढू नको ना.
काय नाही होत.
युट्यूबवर व्हायरल होता.
जशी आहे तशीच छान दिसते. हा.
नाही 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 माझं
नमस्कार करते.
ठीक आहे ठीक आहे. हो.
तर केक कट झाल्यानंतर यांनी ह्या तिघी बहिणी आहे, ज्याचा वाढदिवस होता ना, बड्डे बॉयच्या मावस बहिणी आहे, तर त्यांनी त्याच्यासाठी छान मस्त असा डान्स केला आणि त्यांनी मला वाटते प्रॅक्टिस वगैरे केली होती, आधीच ठरवलेलं होतं त्यांचं. तर छान तिघींनी डान्स केला. ज्यांच्या मुलाचा वाढदिवस होता ना, तर त्या आहे आमच्या आतो सासू, म्हणजे आत्या सासू आहे ना, त्यांच्या मुली मुलीच्या मुलाचा वाढदिवस होता. तर आमच्या ननदबाई झाल्या त्या.
तर छान मस्त सेलिब्रेशन झालं आणि त्यासुद्धा खूप छान दिसत होत्या. आणि इथे केक कटिंग झाल्यानंतर सर्वांना इथे वाटत आहे. आणि आहे मुलांची मुलाच्या आत्या, तर म्हणजेच बड्डे बॉयच्या. तर आम्ही इथे मस्त डान्स वान्स यांचा एन्जॉय केला आणि त्यानंतर मग आमचं पण सुरू झालं. आणि आमचा समूह बघा मस्त, त्याचं पण इच्छा होत होती डान्स करायची, पण त्याला खाली सोडलं ना तर तो पळत होता इकडे तिकडे. आणि इथे शानूनी छान मस्त असा टॅटू काढला काढलेला होता. तर तो आर्ट म्हणजे असाच होता, फॅब्रिक कलरनी केलेला होता. आणि आमचे मोठे बाबा, तर यांच्यासोबत मी खूप म्हणजे <laughs> आमचं चालू असते काही ना काही. तर असं त्यांना मी गाण्याचा आवाज येत होता, त्याच्यामुळे काहीच ऐकू येत नव्हतं. ते काय म्हणत होते काही ऐकू नव्हतं येत आणि मी त्यांना काय म्हणत होते ते पण ऐकू येत नव्हतं. तर सुरू होतं इथे आमचं. आणि त्याच्यानंतर मग इथे आम्ही गेलो मुलाला गिफ्ट द्यायसाठी, म्हणजे बड्डे बॉयला <laughs> गिफ्ट द्यायसाठी. तर फोटो वगैरे काढले. आणि तर माझा जो ड्रेस आहे तो मी व्हॅलेंटाईन डेच्या वेळेस घातलेला होता तोच आहे. तर मी म्हटलं चला आज ड्रेसच घालूया आपण, साडी वगैरे घालण्यापेक्षा. तर कसा दिसत होता कमेंट्स करून सांगाल. तर मग मोठे बाबा आले आणि मग म्हटलं चला आपण फोटो घेऊया म्हटलं मोठे बाबा. आणि हे माझे मोठे बाबा पण आहे आणि आत्ता सासू म्हणजे माम सासरेसुद्धा आहे, म्हणजेच आत्या सासू आहे ना आमच्या आत्या सासू, त्यांचे दीरसुद्धा होतात. तर माझ्या माहेरकडून मोठे बाबासुद्धा होतात. तर आमचं सुरू आहे त्याचं काही ना काही, तर मजा येते. तर असं आहे. आणि आता करत आहे आम्ही डान्स मस्त. आमच्या या शीतलताई आहे, आम्ही मस्त बसून होतो छान शांततेत छान मस्त सर्वांचे डान्स बघत. तर आमच्या या शीतलताई रेड साडीवाल्या ज्या आहे ना, त्यांनी सगळ्यांना असं ओढत आणलं डान्स करायसाठी. तर मी म्हटलं चला थोडंसं डान्स करूया, थोडंसं काही जास्तच झालं होतं. माझी मान पण खूप दुखत होती, तर मी म्हटलं आपलं हिशोबानंच डान्स करायचा. तर करा आता तुम्ही बाकी ब्लॉग एन्जॉय. आता मी करते मस्त डान्स. आणि आमच्या आत्याच्या लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती, तर त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली इथे मस्त.
तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करतो. आई बाबा कमॉन.
हो. वैष्णवी आणि ओम अन्वेष आजी आजोबांना स्टेजवर घेऊन जातील. आमच्या मामी इंगळकर मामी त्यासोबत त्यासुद्धा सोबत जातील. सुधाकरराव शुभम घेऊन सगळ्यात लहान शरद भाऊ खंडोळे
या भाऊजी, भाऊजी चला ना.
घ्यावं. शरद भाऊ खंडोळे. अतिशय आजचा चांगला दिवस अन्वेष त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपल्याला अतिशय उत्तम योग धीरजराव यांनी इथे साधून आणलेला आहे. त्यांचे सुद्धा.
हे एक सेलिब्रेशन झाल्यानंतर पुन्हा यांचा डान्स सुरू झाला आणि आमचं सुद्धा.
डान्स वान्स झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि निघालो आम्ही नागपूरवरून वर्धेला जायसाठी. वर्धा काय, आम्ही तर देवळीला जाणार होतो, वर्धेलाही थांबणार होते. वर्धेकर आम्ही देवळीकर देवळीला जाणार होतो. तर वेळ झालेला होता बराच आणि तिकडे जाता जाता मग वेळ होते ना, म्हणून मग लवकर निघण्याचा प्रयत्न केला तिथून. चला तर मग मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.